नमस्कार, खूप खूप स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये. तर Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत रव्याचे गुलाबजाम बनवणार आहोत आपण. तर त्यासाठी बघा आपण 1 कप हा रवा घेतलेला आहे. या कपाने आपण 1 कप रवा घेतलेला आहे. अगदी बारीक असा रवा घेतलेला आहे. जाड जर रवा असला तुमचा तर तुम्ही मिक्सरवरती फिरवून घ्यायचा, पण हा आपण बारीक घेतलेला आहे. तर आधी आपण पाक बनवून घेणार आहोत. तर आपण याच कपाने 1.5 कप साखर घेतलेली आहे. तर आता कढईमध्ये आपण पाणी घालू. आपण 1.5 कप साखर घेतलेली आहे. पाणीसुद्धा आपण 1.5 कपच घेऊ म्हणजे बरोबरीला. आणि आता साखर ॲड करू, त्याचबरोबर केसरसुद्धा घालू आपण. तर आता साखर आपण छान पातळ आधी करून घेऊ. आणि आपल्याला पाक म्हणजे आपल्याला अगदीच असा घट्ट पाक नको आहे किंवा पातळही नको, थोडासा असा चिपचिपा असा पाक पाहिजे आपल्याला. तर अशा प्रकारे सारखं असं हलवत हलवतच आपल्याला मेल्ट करून घ्यायची आहे साखर, म्हणजे पातळ करून घ्यायची आहे, म्हणजे लवकरही पातळ होते आणि खाली चिपकतसुद्धा नाही. नाही जर हलवली आपण तर खाली ती बुडाला चिपकली जाते. तर आता इकडे उकडी आलेली आहे बघा पाकाला आपल्या. एक 4-5 मिनटं आपण उकळून घेऊ. त्याच्यातच आपला छान पाक जो गुलाबजामला लागतो तसा पाक तयार होऊन जाईल. आणि तसं बघू पण आपण. केसरचाही रंग छान उतरलेला आहे पाकामध्ये. आणि आपण इथे 2 वेलदोडे हे बघा असे फोडून घेतलेले आहे, ते घालू इथे. तर इथे आपण बघा आपला पाक जो आहे तो छान असा चिपचिपा झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि याला झाकण ठेवू आपण, म्हणजे गरम राहील. तर इथे आपण पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये आता दूध घालू आपण 2 कप, कारण आपण 1 कप रवा घेतलेला आहे, त्याच्या दुप्पट आपल्याला दूध घ्यायचं आहे. इथे 2 कप आपण दूध घातलेलं आहे. तर आता आपण दुधाला उकळी काढून घेऊ. तर इथे आपलं दूध झालेलं आहे गरम, त्यामध्ये आता आपण रवा आहे तो घालू. अगदी असं बघा थोडा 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 घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे.
आणि अगदी असं पटापट मिक्स करून घ्यायचं आहे. काय वेळेवरीच्या गुठळ्या व्हायला नको. तर हे बघा, रवा छान फुललेला आहे आणि छान असा गोळासुद्धा झालेला आहे. तर आता हे काढून घेऊ आपण, गॅस बंद करू आणि आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आता थोडंसं याला थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला. तर इथे आता हे आपण हाताने बनवू शकू. असं थंड झालेलं आहे. थोडंसं तूप लावून घेऊ आपण आणि आता छान सर्व असं चोळून घ्यायचं आहे व्यवस्थित, म्हणजे एकजीव सर्व झालं पाहिजे आपल्या हा गोळा. छान 3-4 मिनटं चोळून घ्यायचा आपल्याला हा गोळा, म्हणजे व्यवस्थित असे, म्हणजे आपण जेव्हा गुलाबजाम बनवू तेव्हा ते चिरले जाणार नाही, व्यवस्थित होतील. आणि तुम्हाला जर वाटलं की गोळा घट्ट आहे तर थोडंसं दूध आपलं थोडंसं कोमट करून याला लावू शकता तुम्ही. आणि आपलं हे एकदम मस्त परफेक्ट असं झालेलं आहे गोळा, आपल्याला जसं पाहिजे तसा गुलाबजाम बनवण्यासाठी फक्त चोळून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर बघा इथे छान आपला गोळा तयार झालेला आहे. तर आता आपण छोटे छोटे असे बॉल्स करून घेऊ. हे बघा, अजिबात चिरले जात नाही आहे, व्यवस्थित असं आपलं छान झालेला आहे गोळा. हे बघा, तर अशा प्रकारे आपण हे सर्व बॉल बनवून घेणार आहोत, म्हणजे गुलाबजाम जे आहे ते आपले बनवून घेणार आहोत आपण रव्यात. अशा प्रकारे गोळे तुम्ही तुमच्या अंदाजाने लहान मोठे, पण या साईजचे व्यवस्थित असे छान होतात. हे गोळे बनवताना तुम्ही यामध्ये चारोळी अशी मध्ये घालू शकता. तर इथे आपण छान असे गोळे बनवून घेतलेले आहे. अगदी परफेक्ट असं मिश्रण तयार झालेलं आहे आपलं, कोरडं पण नाही आणि जास्त सैल पण नाही. सैल झालं तर काय होतं, ते असे चपटे चपटे होतात आपले गुलाबजामुन. आणि जर कडक म्हणजे घट्ट झालं तर काय होतं, आपले गुलाबजाम आतमध्ये भरले जात नाही, मध्ये कडक राहतात. म्हणजे जेव्हा आपण पाकामध्ये टाकतो ना तेव्हा ते मध्ये कडक असे म्हणजे भरलाच जात नाही तो मध्ये. म्हणून असं व्यवस्थित असं छान परफेक्ट असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता आपण पॅनमध्ये तूप घालू. तर तुम्हाला कसे तळायचे, तेलात तळा किंवा तुपामध्ये तळा. मी इथे तूप घेतलेलं आहे. तर इथे आपलं तूप तापलेलं आहे. तर आता आपण इथे गोळे तळून घेऊ आणि मंद आचेवरच आपल्याला हे तळायचे आहे. थोडंसं असं उलटंपालटं आपल्याला करावं लागतील ते. अगदी हळूच असे आपल्याला चारी बाजूने छान असे तळून घ्यायचे आहे आणि मंद आचेवरच तळायचे आहे, म्हणजे काय ना आतमध्ये छान तळले जातात ते. आणि तुम्ही हाय फ्लेमवर जर केले तर काय होईल, वरच्यावर ते तळले जातील आणि आतमध्ये कच्चे राहतील. तर हे बघा अशा प्रकारे छान सर्वीकडून व्यवस्थित ते तळून घ्यायचे आहे आपल्याला. तर हे बघा अगदी मस्त असे आपले हे तळून झालेले आहेत. आणि बघा आता हे सर्व असेच तळून घेणार आहोत. मी इथे कढई ठेवली आहे बघा. तर आता आपले हे जे गुलाबजाम तळले जातात आहे तोपर्यंत आपण हे आपण पाकामध्ये घालणार आहोत. अगदी मस्त हलके फुलके झालेले आहेत. थोडेसे हलवून देऊ एक वेळा, हे हलवून घेऊ. थोडेसे तळले गेले ना म्हणजे सारखं असं आपल्याला हलवून हलवून तळून घ्यायचे ते, म्हणजे सर्वकडून सारखे व्यवस्थित तळले जातात ते, रंग सारखा येतो अगदी. तर हेही छान तळून झालेले आहे, काढून घेऊ आपण. अशाच प्रकारे सर्व आपण तळून घेणार आहोत सर्व गोळे. तर हे बघा आधी टाकलेले आपले कसे खाली बसलेले आहे, म्हणजे छान पाक मुरलेला आहे यामध्ये. आणि आता हे तळून काढलेले हे पण घालू आपण अशा प्रकारे. टाकल्यावरती आपण फक्त एक वेळा असे हलवून द्यायचे. तर अशा प्रकारे आपले सर्व गोळे तळून झालेले आहे. आणि आता आपण हे पाकामध्ये घालू. तर अशा प्रकारे छान बघा आपण सर्व हे गुलाबजाम पाकामध्ये सर्व ठेवलेले आहेत. आता एक तासाने तुम्हाला मी दाखवणार आहे, म्हणजे तोपर्यंत छान पाक मुरेल. तर बघा इथे आपले छान गुलाबजाम मुरलेले आहेत. तर आता आपण बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आपण नाही खव्याचा वापर केलेला आहे, नाही दूध पावडरचा, फक्त आपण रव्यापासून रसरशीत लुसलुशीत असे गुलाबजाम मस्त तयार झालेले आहेत आपले. अगदी छान असा पाकमध्ये भरलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही रव्याचे गुलाबजाम सणावाराला बनवू शकता. कमी खर्चामध्ये मस्त चविष्ट असे छान गुलाबजाम आपले तयार होतात. थोडासा पाक घालू.
तर बघा, एक तुम्हाला मी दाखवते किती छान असा आपला पाक किती छान त्यांनी पिलेला आहे. बघा, पाक छान शोषलेला आहे. अगदी मस्त असे गुलाबजाम झालेले आहेत आपले. हे बघा, किती छान असा पाक शोषून घेतलेला आहे. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपले रव्याचे गुलाबजाम तयार झालेले आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू आपण अशा छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.